न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील देवठाण येथील एक हजार साठ दशलक्ष घनफूट क्षमतेचे आढळा धरण काल दुपारी बारा वाजता पूर्ण क्षमतेने भरले असल्याचे जलसंपदा विभागाने जाहीर केले आहे. यामुळे लाभक्षेत्रात आनंदाचे वातावरण आहे. सध्या साठ क्युसेकने नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. आढळा धरण हे एक हजार साठ दलघफू क्षमता आहे. हे धरण चालू वर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्यात भरत असल्याने शेतकरी बांधव प्रचंड खुश आहेत. रब्बी पीक व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आहे. अकोले तालुक्यातील देवठाण, वीरगाव, हिवरगाव, आंबरे, डोंगरगाव, पिंपळगाव, निपाणी व गणोरे तसेच संगमनेर तालुक्यातील धांदरफळ, जवळे, कडलक, पिंपळगाव, कोंजिरा, वडगाव, लांडगा, चिकणी, राजापूर, निमगाव, भोजापूर व चिखली ही आठ गावे व सिन्नर तालुक्यातील चास, नळवाडी व कासारवाडी दोन गावे अशा या सोळा गावांना शेतीसाठी याच आढळा धरणातून पाणी मिळते. याशिवाय पाचगाव पाणीपुरवठा योजना असून या गावांना पिण्यासाठीही या धरणातून पाणी दिले जाते. त्यामुळे आढळा धरण भरणे परिसराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे व गरजेचे आहे. लाटांनी सांडव्याच्या बाहेर पाणी पडत असल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पसरले आहे. लवकरच शासकीय जलपूजनाचा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती अकोले उपविभागीय जल अभियंता योगेश जोरवेकर यांनी दिली. दरवर्षी भंडारदरा व निळवंडे धरण भरल्यानंतर आढळा धरण भरण्यासाठी मोठी परी प्रतीक्षा करावी लागत असे, परंतु यावर्षी आढळा धरण अगोदर भरत असल्याने परिसरात समाधानाचे वातावरण आहे.